हे पैसे आणणार कुठले? तर हे पैसे आणण्यासाठी तुम्ही 100 रुपयाचा मुद्रांक बंद करून 500 रुपयाचे मुद्रांक घेण्याची सक्ती या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना केलेली आहे. म्हणजे सर्वसामान्यांच्या खिशातले, नवऱ्याच्या खिशातले पैसे काढायचे आणि त्याच्याच बायकोला पैसे द्यायचे, अशा पद्धतीची रणनीती हे शासन या ठिकाणी आखत आहे. आपण बघितलं तर या कार्यक्रमाला गर्दी आणण्यासाठी राज्य शासन जिल्हा प्रशासनावरती प्रचंड मोठा दबाव निर्माण करत आहे. जिल्हा प्रशासनातले प्रमुख अधिकारी या त्या त्या तहसीलदाराला, प्रत्येक तहसीलदाराला 5 ते 7 हजार लोक आणण्यासाठी टार्गेट देत आहेत. आता मला तुम्ही सांगा, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सवाल आहे, तहसीलदारचं काम काय? तालुका सांभाळायचं का 5 ते 7 हजार लोक गर्दी गोळा करायची? तर तहसीलदार त्याच्या खालच्या अधिकाऱ्यावर प्रेशर करतोय, त्याच्या खालचा अधिकारी त्याच्या खालच्या अधिकाऱ्यावर प्रेशर करतोय. जाणीवपूर्वक या प्रत्येक ग्रामपंचायतीतल्या प्रत्येक माणसाला किंवा ग्रामीण भागातल्या प्रत्येक बाईला कामावर जाऊ न देता त्यांना या कार्यक्रमावर आणण्यासाठी, या कार्यक्रमाला आणण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात बळजबरी करण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे. येणाऱ्या काळात जर प्रशासनाची भूमिका अशी असेल तर निश्चितपणे आम्ही काँग्रेसच्या वतीने आमचे आदरणीय अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे यावर आम्ही मोठा आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही आहोत.